दीक्षा आता रेग्युलरली ऑफिसला जायला लागली होती. कार्तिक तिला सकाळ संध्याकाळ आणायला आणि सोडायला जायचा. दक्ष आणि तिची ऑफिसमध्येही नोकझोक सुरूच असायची. तो तिला छळायचा एकही चान्स सोडायचा नाही आणि तीही त्याला तिथल्या तिथे प्रत्युत्तर द्यायची. दोन तीन वेळा नितीनने तिला ऑफिसमध्येही कॉर्नर करण्याचा प्रयत्न केला होता, पण दक्षमुळे दीक्षा त्याच्या तावडीतून निसटली होती. एका संध्याकाळी दीक्षा घरी आली तीच डिस्टर्ब होऊन. घरी आल्यावर कोणाशीही न बोलता ती डायरेक्टली रूममध्ये गेली आणि शॉवरखाली उभी राहिली. एवढा वेळ दाबून धरलेला राग आणि अश्रू उफाळून आले आणि तिने धाय मोकलून रडायला सुरुवात केली. संध्याकाळचा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर आला. संध्याकाळी. ऑफिस अवर्स संपले होते, त्यामुळे दीक्षा तिचं आवरत होती. कार्तिकची एक मीटिंग सुरू होती, त्यामुळे तिने त्याला लॅबमध्ये थांबते असा निरोप दिला आणि ती खाली आली. लिफ्टमधून बाहेर आल्यावर तिचं समोर लक्ष गेलं आणि कपाळावर आठ्या पडल्या. समोर नितीन आणि त्याचा एक मित्र उभे होते. तिला पाहून दोघांच्या डोळ्यात चमक आली. अरे वहिनी, निघालीस तू? याला ओळखलंस की नाही? रुपेश, माझा फ्रेंड. आपण एकत्र नाही का काम करायचो? रुपेश, हिला तर तू ओळखलंच असशील? नितीन हसत म्हणाला. ऑफकोर्स, एवढ्या हॉट आयटमला कोण विसरेल प्यार नितीन? रुपेश दीक्षाकडे वरून खाली पाहत म्हणाला. तसं दीक्षाने त्याला इग्नोर केलं आणि ती पुढे निघाली, पण त्या दोघांनी तिचा रस्ता अडवला. यार नितीन, तेव्हा तर तू सांगायचास ना ही जाम भाव खायची. आता तर काही प्रॉब्लेम नसेल ना तिला? नवऱ्यासोबत तर सगळं करून झालंच असेल. मग आता आपल्याला खुश करायला हरकत नाही हिला. रुपेश ओठांवर जीभ फिरवत म्हणाला. हो रे, तसाही तो काय खुश करत असेल हिला, डाऊटच आहे. त्यापेक्षा आपल्यासोबत आली तर जन्नतची सैर करवून देऊ आपण. काय बोलतो? नितीन कुस्तीत हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून दीक्षाला धक्काच बसला होता. How dare you Nitin? शी, तू माझ्याबद्दल असा विचार करत असशील असं वाटलं नव्हतं. मी प्रेम केलं होतं तुझ्यावर, पण तू तू मात्र तुझी लायकी दाखवलीस ना शेवटी. तुला फक्त माझं शरीर हवं होतं, हो ना? दीक्षा संतापाने म्हणाली. हवं होतं नाही राणी, हवं आहे. उफ, तुझ्याकडे पाहिलं ना की कंट्रोलच जातो माझा. I am curious, तो दक्ष काय सुख देत असेल तुला? त्यापेक्षा माझ्याकडे ये. After all we were lovers, right? I will be obliged to make you happy. Nitin तिचा हात पकडत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून रुपेशही तिच्यावर किळसवाणी नजर फिरवत हसला. दीक्षाला आता असह्य झालं होतं. दीक्षा! कार्तिकचा आवाज आला आणि दीक्षाच्या जीवात जीव आला. तिने हिसका देऊन तिचा हात सोडवून घेतला. दीक्षा, तू पुढे हो, मी आलोच. कार्तिक आवाज चढवत म्हणाला तशी दीक्षा बाहेर निघून गेली. ती गेल्यावर कार्तिक नितीन आणि रुपेश समोर येऊन उभा राहिला. नितीन, तू ही जी काही फालतूगिरी लावलीयस ना ती लवकरात लवकर थांबव. दक्ष शांत आहे म्हणून डोक्यावर चढून बसू नकोस, नाहीतर तुला मार्गी लावायला त्याला वेळ नाही लागणार. आणि रुपेश तू? यापुढे तुझ्या तोंडून दीक्षासाठी एकही शब्द निघाला तर तुझी नोकरी गेली म्हणून समज. तुला दुसरीकडे कुणीकडे नोकरी मिळणार नाही याची मी सोय करेन. कार्तिक धारदार आवाजात म्हणाला. त्याने दोघांवर जळजळीत कटाक्ष टाकला आणि तो तिकडून बाहेर निघून आला. Are you okay? कार्तिकने काळजीने विचारलं तशी दीक्षाने फक्त मान डोलावली. तिला घरी सोडून कार्तिक निघून गेला. वर्तमान. दीक्षा शॉवर घेऊन बाहेर आली. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. तिने सरळ मोबाईल हातात घेतला आणि दिवीचा फोटो ओपन केला. कितीतरी वेळ ती त्या फोटोशी हितगुज करत होती. बायको. दक्षचा आवाज आला तसे तिने डोळे पुसले आणि मोबाईल बाजूला ठेवला. आपण लाईट बिल भरतो रेग्युलरली, त्यामुळे अंधारात बसायची गरज नाहीये तुला. दक्षने येऊन रूममधले लाईट्स सुरू केले. त्याचं तिच्या चेहऱ्याकडे लक्ष गेलं आणि तो काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. रडून लाल झालेला तिचा चेहरा त्याच्या मनात कालवाकालव करून गेला. काय झालंय? दक्षने शांतपणे विचारलं. नथिंग, तू फ्रेश हो, मी कॉफी आणते. तो काही बोलायच्या आत दीक्षा तिकडून निघून गेली. ती गेल्यावर दक्षने लगेचच कार्तिकला फोन लावला. त्याच्याकडून जे कळलं त्याने दक्षचा राग अनावर झाला. कसंबसं त्याने स्वतःला आवरलं. दीक्षा कॉफी घेऊन वर आली. दक्षने तिच्या हातातून मग घेतला. बायको, आज घरी जेवायचा मूड नाही माझा. चीट डे आहे माझा आज. चल बाहेर जाऊया डिनरला. दक्ष म्हणाला. तुला जायचं असेल तर जा, माझा मूड नाहीये. दीक्षा त्याच्याकडे न पाहता म्हणाली. ओह कमॉन यार बायको, किती भाव खातेस. त्यापेक्षा चल काहीतरी इंटरेस्टिंग खाऊया. दक्ष मग साईडला ठेवत म्हणाला. दक्ष. दीक्षा वैतागली. नाटकं नकोयत तुझी, आवर पटकन. नाहीतर जबरदस्ती नेईन. दक्षने आवाज चढवला. दुसरं येतं काय तुला जबरदस्ती करण्याशिवाय? दीक्षा तणतणत वॉर्डरोबपाशी गेली आणि तिने आतून साडी काढली. ए बाई, भजनाच्या प्रोग्रामला जात नाही आहोत आपण. काहीतरी वेगळं घाल. दक्ष कपाळावर बोटं घासत म्हणाला. तशी दीक्षाने गुस्स्यातच साडी परत आत कोंबली आणि जीन्स टॉप काढला. दोघे तयार होऊन खाली आले. दक्षने अनुराधाबाईंना सांगितलं आणि दोघे बाहेर पडले. हम्म, धर. तिच्या हातात कार कीज देत दक्ष म्हणाला. काय? दीक्षाला आश्चर्य वाटलं. काय काय? ड्रायव्हर नाहीये सो तू माझी आज ड्रायव्हर. चालव गाडी. दक्ष त्वऱ्यात शेजारच्या सीटवर जाऊन बसला. आगाऊ माणूस. तोंडातल्या तोंडात पुटपुटत दीक्षा ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसली आणि तिने कार स्टार्ट केली. कुठे जाणार दक्ष साहेब? दीक्षाने उपहासाने विचारलं. चल सांगतो. दक्षने तिला रस्ता सांगितला आणि दीक्षाने गाडी बाहेर काढली. दक्ष सांगत होता तशी दीक्षा गाडी नेत होती.
दक्षने विंडोज खाली केल्या. दोघे सिटीपासून जरासे दूर आले होते. आधी वैतागलेल्या दीक्षाला आता मात्र ड्रायव्हिंग करायला मज्जा वाटायला लागली होती. आधी बावरलेली ती आता मात्र सराईतपणे गाडी चालवत होती. मन हळूहळू शांत होत होतं. हवेत गारवा वाढायला लागला होता. इथून लेफ्ट, दक्षची कमांड आली. दीक्षाने गाडी टर्न केली आणि थोड्याच अंतरावर लाईट्स लुकलुकत होते. दिसण्यावरून तरी छानसं रिसॉर्ट वाटत होतं. दक्षने दीक्षाला गाडी पार्क करायला लावली आणि तिला घेऊन बाहेर आला. तिकडचा मॅनेजर त्याला पाहून लगेच पुढे झाला. Hello Daksh sir, hello ma'am, त्याने दोघांना ग्रीट केलं. Same place, दक्षने सांगितलं तसा मॅनेजर त्यांना अपर डेकवर घेऊन गेला. तिकडे त्यांच्यासाठी प्रायव्हेट टेबल होतं. दीक्षाला ती जागा खूप आवडली होती. शांत, निवांत, गजबजाट नाही की आरडाओरडा नाही. ती शांतपणे आजूबाजूचा परिसर न्याहाळत होती की अचानक तिच्याभोवती दक्षच्या हातांचा विळखा पडला आणि ती दचकली. काय करतोयस तू हे? दीक्षा सुटण्याची धडपड करत म्हणाली. उफ बायको, you are so hot, Daksh तिच्या मानेवर फुंकर मारत म्हणाला. दक्ष, सोड मला, दीक्षा धडपडत होती. असं कसं सोडू? त्यासाठी थोडी ना आणलं इकडे. दक्षचे ओठ तिच्या मानेवरून फिरायला लागले तशी दीक्षा चवताळली. तिने दक्षच्या पोटात कोपर मारलं आणि त्याला जोरदार धक्का देत ती बाजूला झाली. You bastard, how dare you touch me? समजतोस काय स्वतःला? मी म्हणजे काय उपभोगाची वस्तू वाटले तुला? दीक्षा त्याच्यावर खेकसली पण तो मात्र तिच्याकडे पाहून हसत होता. तिला अजूनच राग आला आणि ती त्याच्या अंगावर धावून गेली. वाव, दक्षने तिचे हात पकडले तशी ती झटापट करत होती. बायको, हे जे आता केलंस तेच संध्याकाळी केलं असतंस ना तर बरं झालं असतं, दक्ष तिच्यावर नजर रोखून म्हणाला तशी ती एकदम शांत झाली आणि त्याच्याकडे पाहायला लागली. Don't give me those looks, they don't bother me, Daksh तिच्याकडे पाहत म्हणाला. दीक्षा, I know Nitin हा माझाच मोहरा होता. त्याला मीच तुझ्या आयुष्यात आणलं होतं. पण जर तो आउट ऑफ कंट्रोल होत असेल तर त्याला वठणीवर आणायला तुला पूर्ण हक्क आहे. तो माझा भाऊ जरी असला तरी तो काय आहे हे मी ओळखून आहे. मी कितीही वाईट असलो तरी स्त्रियांचा आदर करण्याचे संस्कार आहेत माझ्यावर आणि जर तुझ्या बाबतीत कोणी त्याची पायरी सोडून वागत असेल तर त्याला शिक्षा द्यायचा पूर्ण अधिकार आहे तुला. Don't hesitate, understand? Daksh तिच्याकडे पाहत म्हणाला. तुला माहितीये तू पक्का सायको आहेस ते. I mean तू काय आणि कसं वागतोस मला खरंच कळत नाही कधी कधी. नक्की आहेस कसा रे तू? हँडसम सायको कारखानीस, दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. आता तूच तर म्हणालीस की I am a psycho. That explains right? And thanks हा, माझ्या बायकोला निदान कळलं तरी की तिचा नवरा हँडसम दिसतो, दक्ष डोळा मारत म्हणाला आणि दीक्षाच्या चेहऱ्यावर हलकं हसू पसरलं. चला जेवूया, भूक लागली आहे, दक्ष पपी फेस करत म्हणाला आणि दीक्षाला हसू आलं. ओके. ती त्याच्यासोबत जेवायला बसली.
डिनर झाल्यावर दोघे घरी निघून आले. येताना त्यांची नोकझोक सुरूच होती. पण दीक्षाला मात्र बरं वाटत होतं. डिनर आवरून दोघे घरी निघून आले. बायको, गाडीची चावी दे. मी जरा बाहेर जाऊन येतो. दक्ष हात पुढे करत म्हणाला. आत्ता? दीक्षाने भुवई उंचावत विचारलं. बायको, तू कधीपासून माझ्यावर हक्क गाजवू लागलीस? दक्षने डोळे मिचकावत विचारलं. मी फक्त तुला विचारतेय. बाकी तुला जे हवं ते कर. काळजी तुझी नाही, रस्त्यातल्या लोकांची वाटतेय मला. झोपेत गाडी चालवशील आणि उडवशील कोणाला तरी. दीक्षाने त्याला लूक दिला आणि ती आत निघून गेली. दक्ष ड्रायव्हिंग सीटवर बसला नि त्याने गाडी स्टार्ट केली. हळूहळू त्याच्या डोळ्यात राग उतरायला लागला. त्याने गाडीला स्पीड दिला आणि थोड्याच वेळात गाडी नितीनच्या बिल्डिंगखाली आणून लावली. मी खाली आलोय. पाच मिनिटाच्या आत तू मला खाली हवायस. दक्ष धारदार आवाजात म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. काय साली कटकट आहे. मी म्हणजे काय याचा नोकर आहे का सतत ऑर्डर सोडत असतो ते. सुखाने झोपावं म्हटलं तर आला लगेच. नितीन चरफडत उठला नि खाली यायला निघाला. दक्ष गाडीला टेकून नितीनची वाट पाहत होता. नितीनला जांभया देत बाहेर येताना पाहून तो कुस्तीत हसला. या नितीन महाराज या. तुमची झोप तर डिस्टर्ब केली नाही ना? दक्ष उपहासाने म्हणाला. एवढ्या रात्री काय काम आहे तुझं? नितीन आळस देत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावरील बेफिकीर भाव पाहून काही कळायच्या आत दक्षने त्याची कॉलर गच्च आवळली. दक्ष, सोड मला. नितीन झटापट करत म्हणाला. त्रास होतोय? त्रास होतोय तुला हरामखोर? साल्या माझ्या बायकोवर नको त्या कमेंट्स पास करताना तुझ्या जिभेला त्रास नाही होत का? तेव्हा कशी तुझी जीभ वळवळते? दक्षने नितीनची कॉलर सोडून त्याला गाडीवर ढकललं. दक्ष, हे बघ, तू तिला नीट ओळखत नाहीस. मला माहितीये ती कशी आहे. एक शब्द, तोंडातून एक शब्दही काढायचा नाहीस. तुझ्या या चिपगिरीला आवर घाल. मी जर ते काम करायचं ठरवलं ना तर तुला समजलं ना मला काय म्हणायचंय ते? दक्षने त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकला आणि तो गाडीत येऊन बसला. त्याने रागातच गाडी स्टार्ट केली नि तो घरी जायला निघाला. हू, कुणासाठी भांडतोयस माझ्याशी दक्ष? त्या पोरीसाठी जिच्या आयुष्यात तूच मला पाठवलंस? तेही तुझ्या स्वार्थापायी. हा नितीन कुठलंच काम अर्धवट सोडत नाही, तर मग तुझ्या बायकोसोबत जे करायचं राहिलंय ते कसं सोडेल? उफ्फ, ये possessiveness Daksh. Keep it up. तुझं असं वागणंच एक दिवस दीक्षाला माझ्याकडे यायला भाग पाडेल. नितीन विकृत हसला आणि केसात हात फिरवत वर निघून गेला. दुसऱ्या दिवशी दीक्षाला लवकरच जाग आली. दक्ष शेजारी नव्हता. बहुधा जिममध्ये असावा. ती आवरून खाली आली तेव्हाच दिव्या कॉलेजची बॅग घेऊन तिच्या रूममधून आली. गुड मॉर्निंग वहिनी. दिव्याने हसून तिला ग्रीट केलं. गुड मॉर्निंग दिव्या. दीक्षा हलकंसं हसली. ए वहिनी, आज संध्याकाळी काय करतेस? माझ्या एक फ्रेंडसाठी बर्थडे गिफ्ट घ्यायचंय, येशील माझ्यासोबत? दिव्याने विचारलं. आत्ता सांगू शकत नाही गं दिव्या, ऑफिसला गेल्यावर चेक करून सांगते तुला. चालेल ना? हो चालेल ना, दिव्या म्हणाली. दोघी बोलतच होत्या की दक्ष खाली आला.
नुकताच शॉवर घेऊन आला होता. त्यामुळे एकदम फ्रेश वाटत होता. क्षणभर दीक्षाची नजर त्याच्यावर रेंगाळली. ती त्याला कितीही शिव्या घालत असली तरी तो हँडसम होता हे ती नाकारू शकत नव्हती. का नसतील त्याच्यावर मुली फिदा? परफेक्ट होता तो. Dream boy, psycho dream boy. Diksha स्वतःच्याच विचारांवर हसली आणि नेमकं दक्षने पाहिलं. आज काय क्लोजअपने ब्रश केलायस का बायको? आलाच टोमणा. उम्म. दीक्षा गडबडली. सकाळ सकाळ शुभ्र दंतपंक्ती दाखवताय म्हणून विचारलं. तिच्याकडे तिरकस पाहत दक्षने प्रोटीन शेक घेतला. माझं तोंड, माझे दात, माझी मर्जी. मी दात दाखवेन नाहीतर खाईन. तुला त्याच्याशी काय? Mind your own business Mister D D. Diksha फणकारून म्हणाली. झालं, जरा कुठे सकाळ चांगली झाली म्हणावं तर या दोघांचं चालू. नशीब दिव्या कॉलेजला गेली होती. नाहीतर तिचे लाडके आदर्श दादा वहिनी कसे कुत्र्या मांजरागत भांडतात त्यांचं लाईव्ह बघायला मिळालं असतं तिला. दीक्षा किचनमध्ये गेली तसा दक्ष रूममध्ये आला. त्याने एक फोन फिरवला. ती फाईल हवीय मला, आजच, ऑफिसमध्ये. दक्षने रूडली कोणाला तरी सांगितलं आणि फोन ठेवला. बास झालं, या मुलीचं सत्य पडताळायलाच लागणार आहे आता. दिसते तेवढी साधी नाहीये. माहीतच नाही अजून किती जणांच्या जीवाशी खेळली आहे याआधी. ते तर गप्प राहिले पण मी नाही राहणार. हिच्या कर्माची शिक्षा हिला मिळायलाच हवी. दक्ष स्वतःशीच म्हणाला आणि चेंज करायला निघून गेला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.